जय गुरुदेव. येस, आता असं वाटतंय की देशमुख महिला मंडळासोबत आलो आहे, चांगलं वाटतंय. आणि आनंद या गोष्टीचा आहे की प्रत्येक उपक्रमात देशमुख महिला मंडळ अ, सहभागी करते. ज्येष्ठांपासून आज जे कनिष्ठ पण सदस्य आहेत ते सुद्धा दिव्यांग सोशल फाउंडेशन सोबत जोडले. पहिली व्हीलचेअर देशमुख महिला मंडळाने आमच्या दिव्यांग बांधवांना दिली आणि ती मुलगी आज नोकरीला लागलेली आहे. आनंद हा आहे की मदत केली, मदतीचं काय झालं, हे मदत केल्यावर त्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. आणि आज जे सांगितलंय आपल्या मंडळात की एका अंध अ, एक व्यक्ती आहे, त्याला दृष्टी देण्यासाठी आपल्याला काम करायचं, तर आजच्या स्टॉलमध्ये जेवढा खरेदी होईल त्याच्यातले दहा टक्के मी त्या अ, व्यक्तीसाठी आम्ही देणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सत्तर रुपयाचं एक अ, राखीचं पाकिट आहे आणि एक दहा रुपयाचं देव राखीचं पाकिट आहे. प्रत्येकानं घेतलं की ते होऊन जाईल आणि तुमचीच मदत आपल्याला त्याच व्यक्तीपर्यंत पोहोचायची ज्याला गरज आहे. आणि माझे काही डॉक्टर्स मित्र पण आहेत, जर त्याला अजून काही माझ्याकडून मदत करता आली, आमच्या दिव्यांग सोशल फाउंडेशनचे पण डॉक्टर आहेत, तर त्यांच्याकडून जर आपण ऑपरेशन केलं तर अजून त्याला एक पाच हजाराची आपण त्याच्यात सूट देऊ. धन्यवाद. आणि असं.